हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? तर मस्तच असाल. तर माझी पूजा झालेली आहे. तर आज मला मंदिरात जायला नाही जमलं. तर शंकराच्या मंदिरात, शिवमंदिरात दर सोमवारी मी जाते, पण आता काय आज जायला नाही जमलं. तर मी आज ना माझ्या देवाऱ्यामध्ये पाहू शकताय पिंड आहे खूप छान. तर मी आज तिचंच पूजन करणार आहे. तर शिवमूठ मी इथेच वाहणार आहे. तर ही पाहू शकताय तुम्ही, ही आहे छान अशी माझी पिंडाची मूर्ती पाहू शकताय. तर मी इकडे आहेत छान अशी फुलं आणि माझ्या झाडावरचे छान असं बेल काढलेलं आहे, पाहू शकताय ताजं ताजं. माझी पिंड छोटी आहे त्याच्यामुळे मी छोटं काढलेलं आहे. आणि ही आहेत गोकर्णीची फुलं. तर आहे आज मुगाची मूठ, शिवमूठ आहे आज मुगाची. तर मी छान अशी वाहणार आहे. तर मी अशा प्रकारे माझी आज मंदिरात नाही गेल्यामुळे मी शिवमूठ आज माझ्या घरातल्या मंदिरातच वाहिलेली आहे. पाहू शकताय किती छान छोटीशी माझी पिंड आहे आणि त्याचं मी सकाळी रोज करते, पण मी आज मंदिरात न गेल्यामुळे आज असं घरीच केलेलं आहे. आहे माझी छान अशी छोटीशी पिंड, श्रेष्ठ नाग आहे तिथे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा मला. <clears throat> काही चुकलं असेल तर मी अशी छान घरच्या घरी शिवपिंडला छान नमस्कार केलेला आहे मी. तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करा, फॉलो करा अँड सबस्क्राईब करा. Bye bye.